लोकसभा निवडणुकीसाठी शहरभरात प्रचाराला सुरुवात झाली आहे. आज काँग्रेसची उमेदवारी घेतलेल्या नाना पटोले यांची पदयात्रा शहराच्या मिनी माता नगर परिसरात निघाली. या पदयात्रेत हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित झाले होते. ही पदयात्रा डिप्टी सिंगल, लकडगंज, कलमना, मिनी माता नगर परिसरातून निघाली. या दरम्यान नाना पटोले यांनी जनतेला त्यांना पूर्ण समर्थन देण्याची विनंती केली.
ज्या दिवशी मी दोन वर्षाच्या पहिले राजीनामा दिला खासदारकीचा, त्या दिवशीच आम्ही सांगितलं की या खोटारड्या सरकारला भारतातली जनता खेचून काढेल. आणि त्याचा परिणाम आपण पाहताय की ज्या पाच राज्याच्या निवडणुका माझ्या राजीनाम्याच्या नंतर झाल्या त्या ठिकाणी भाजपचा सुपडा साफ झाला. तीन राज्यात बहुमताचं सरकार काँग्रेसचं आलं. राहुल गांधीजी ज्या पद्धतीनं सांगतात त्या गोष्टी त्या पूर्ण करतात. आणि मोदींनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीतही थापा मारल्या, खोटं बोलले, खोटं बोलून सत्ता घेतली आणि पाच वर्ष गांधी परिवारावर टीका करतच त्यांचे पाच वर्ष झाले. पण देशामध्ये जी महागाई, बेरोजगारी आणि छोटा व्यापारी आणि मध्यम व्यापारी याला जे बर्बाद केलं, धार्मिक व्यवस्थेमध्ये छेडखान करण्याचं काम केलं, देशाचं संविधान तोडण्याचं काम सुरू केलं आणि म्हणून भारतातली लोकं एवढी खुडी नाही की मार्केटिंगनं एकदा जिंकता येतं, खोटं बोलून एकदा जिंकता येतं, वारंवार नाही. आणि म्हणून आता त्याची उलटी गिनती सुरू झालेली आहे. हे आपण पाहताय की लोक कसे रस्त्यावर, एवढ्या नागपूरच्या उन्हामध्ये लोक रस्त्यावर आपले लहान पोरं, बाया ह्या सगळ्या आपल्या घेऊन इथं आलेल्या आहेत आणि काँग्रेसच्या उमेदवाराला जे आशीर्वाद देतात आहेत ते नुसतं संघभूमी विरोधात दीक्षाभूमी बहुजनांची लढाई या युद्धात आपल्याला पाहायला मिळतं आणि तिथंच आता मोदी सरकारचा खात्मा तयार आहे.
सर, मागच्या टर्ममध्ये आपण बघितलं की मुस्लिम समुदाय जो आहे तो बीजेपी कडून गेला होता, पण आता तुम्ही फिरत आहे सर, काय तुम्हाला त्याचा अनुभव येतोय?
आता यांच्याबरोबर कोणीच नाही, आता यांच्याबरोबर कोणीच नाही, फक्त मुठभर लोक आहेत अदानी अंबानी सारखी. मग आता त्यांच्याच बरोबर यांचं काम संपलं. आता शेतकरी नाही, बेरोजगार नाही, छोटा व्यापारी नाही, मध्यम व्यापारी नाही, विविध जातीतले लोक त्यांच्याबरोबर नाही आणि सगळ्या जाती धर्मातली लोक आता Congress, Rashtrawadi, R P I, पिरिपा ज्या संघटना आहेत, ज्या आघाडी ही आहे त्याच्याबरोबर सगळे लोक आलेले आहेत.
सर मागच्या वेळा आंबेडकरी सर मागच्या वेळा आंबेडकरांचे अनुयायी जे आहेत सर, त्यांच्यामुळे समीकरण बिघडलं होतं, त्यावेळेला काय वाटतं तुम्हाला?
बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान जो कोणी तोडेल, तोडण्याचा प्रयत्न करेल, चार दिवसाच्या पहिले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जे दोन महिन्यासाठी बाकी आहेत त्यांनी सांगितलं की दोन हजार एकोणीसमध्ये आमचं सरकार आलं तर आम्ही पहिलं काम करू की संविधानालाच हटवून टाकू. बस. आणि म्हणून आता आंबेडकरी जनतेने आणि देशातल्या बहुजनांनी निर्णय घेतला की जो आमच्या संविधानालाच हटवायला लागला त्यालाच आम्ही सत्तेतून हटवून टाकू.
Thank you.